नमस्कार मित्रांनो, टेक विथ राहुल या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, कृषी क्षेत्रात विविध योजना केंद्र सरकार व राज्य सरकारमार्फत चालवल्या जातात. मित्रांनो, केंद्र सरकारने नुकतीच नवीन योजना नमो ड्रोन दीदी योजनेची घोषणा ही केलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता शेती पिकावरील फवारणीकरिताच्या ड्रोन खरेदीकरिता महिलांना आता तब्बल ऐंशी टक्के इतक्या मोठ्या प्रमाणात अनुदान दिल्या जाणार आहे. मित्रांनो, जवळपास आठ लाखापर्यंत ही अनुदानाची रक्कम असणार आहे. यातून दहा लाखापर्यंतचे ड्रोन महिलांना खरेदी करता येऊ शकते. मित्रांनो, नमो दीदी योजनेअंतर्गत फक्त ड्रोन मिळणार नसून संपूर्ण किट अनुदानावर दिल्या जाणार आहे. यात ड्रोन, अतिरिक्त battery set, fast battery charger, anemometer, P H meter इत्यादी उपकरणांचा समावेश असणार आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांना पंधरा दिवसाचे ड्रोन संदर्भातील प्रशिक्षण सुद्धा मोफत दिले जाणार असून यात ड्रोन चालवण्याबरोबरच शेतात विविध पिकावरील फवारण्याबाबत प्रशिक्षणाचा समावेश असणार आहे. तसेच मित्रांनो, ड्रोनच्या बेसिक दुरुस्तीबाबतच्या प्रशिक्षणाचा सुद्धा या प्रशिक्षणामध्ये समावेश असणार आहे. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत याबाबत एक एक करून सर्वप्रथम या ठिकाणी आता आपण माहिती पाहूया. तर मित्रांनो, अर्जदार महिलेचे आधार कार्ड या योजनेकरता अर्ज करण्याकरता सर्वप्रथम आवश्यक असणार आहे. त्यानंतर एक पासपोर्ट आकाराचा फोटो सुद्धा लागणार आहे, पॅन कार्ड, बँक खाते पासबुक, त्यानंतर कृषी अनुभव प्रमाणपत्र, जमीन प्रमाणपत्र व बचत गटाचे प्रमाणपत्र या योजनेचा लाभ घेण्याकरता आवश्यक असणार आहे. मित्रांनो, कृषी अनुभव प्रमाणपत्र तसेच जमीन प्रमाणपत्र व बचत गटाचे प्रमाणपत्र काय असते व ते कशा प्रकारे काढायचे याबाबत आपल्या या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पुढे स्वतंत्र व्हिडिओ पाहायला मिळेल. आता मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेकरता अर्ज कशा प्रकारे सादर करायचा. तर मित्रांनो, या योजनेकरिता केंद्र सरकारकडून स्वतंत्र वेब पोर्टल बनविण्यात आलेले असून या पोर्टलवर सर्वप्रथम नोंदणी करावी लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज या पोर्टलवरती सादर करता येणार आहे. मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलवरती या योजनेकरिता अर्ज ऑनलाईन कशा प्रकारे सादर करायचा याबाबत सुद्धा पुढे डेमो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.